सरकारचं जो अनुदान आहे ते मिळायला पाहिजे या मागणीसाठी विरोधकांनी आज विधान परिषदेत चांगलाच गोंधळ घातलाय. खऱ्या अर्थानं हे अनुदान साठीचं जे पत्र आहे ते दिलं की नाही दिलं या संदर्भात आपण Subhash Deshmukh पणन मंत्री त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एक विरोधकांनी आरोप केला आहे की अनुदानासाठी केंद्राकडे पाठपुरावा केला आहे.
मला असं वाटतंय की ऑगस्ट सव्वीसला हे पत्र पाठवलेलं आहे. त्याच्याही अगोदर त्याच्याही अगोदर मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा एक ऑगस्टला पत्र पाठवलेलं आहे. मी स्वतः नऊ ऑगस्टला पत्र पाठवलेलं आहे. मी सभागृहात एवढं सुद्धा सांगितलं की तारखापेक्षा आपल्याला न्याय पाहिजे आहे. मी सभागृहात तारखा सांगितल्या ना, माझ्याकडे आजही तारखा आहेत सगळ्या, सर्व तारखा होत्या, परंतु काहीतरी दिशाभूल करून खरी उत्तरं व्यवस्थितशीरपणे उत्तर मिळालेले आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान चाललेलं आहे. हे कुठंतरी म्हणजे हतबल व्हायला लागलेलं आहे. एक चांगला शेतकऱ्याला न्याय मिळायला लागलेला आहे. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहायचं आणि म्हणून प्रति क्विंटलला शंभर रुपये अनुदान द्यायचं सरकारने ठरवलेलं आहे. जवळपास त्रेचाळीस कोटीचे प्रस्ताव राज्य सरकारकडे प्राप्त झालेले आहेत. लवकरात लवकर हे सगळे छाननी करून शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा केले. यांचा प्रस्ताव स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी एक ऑगस्टला पाठवलेला आहे. परंतु मी ज्यावेळेस बैठकीला गेलो त्यावेळेस विनंती केली की सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साली नाफेडकरने ज्यावेळेस खरेदी केलेला कांदा होता त्यावेळेस एकशे नव्वद कोटी रुपयाचा तोटा झाला होता, म्हणजे कांदा नासला होता. आणि माझ्यासारख्याला असं वाटतं की कांदा नासून ते पैसे तोटा होण्यापेक्षा हा कांदा खराब उत्पादक जो शेतकरी आहे त्याच्या खात्यावरती जावा, म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या विनंतीवरून आणि केंद्र सरकारला सुद्धा कृषी मंत्र्याला सुद्धा विनंती केली, नाफेडपेक्षा आपण जो शेतकरी केंद्रबिंदू मानलेला आहे त्याच्याकडनं जो कांदा खरेदी करतोय त्याला जो नुकसान भरपाई जर आपण दिली तर जेवढी जाईल तेवढी आपण त्यांना देऊ. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की नाफेडनं कांदा खरेदी करून नाशवंत वस्तू आहे, खताचं समान माती मोल किंमत होणार आहे, नुकसान होणार आहे. हे होणारं नुकसान शेतकऱ्यांना मिळालं तर खूप आनंद होईल. आणि म्हणून नाफेडची खरेदी आपण स्वतःहून नको म्हणून सांगितलेलं आहे आणि शेतकऱ्याला अनुदान दिलेलं आहे. आणि शेतकऱ्याकडनं खरेदी केलेला माल या ठिकाणी राहण्यापेक्षा तो निर्यात करावा म्हणून केंद्र सरकारने याच्यासाठी निर्यातीसाठी पाच टक्के अनुदान दिलेलं आहे. आणखीनही आपण विचार करतो की आणखीन वाढू.